G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
तुमच्या सण समारंभासाठी मोठे बँक्वेट हॉल, गार्डन लॉन्स, लग्न, वाढदिवस, इतर कार्यक्रमासाठी परिपूर्ण जागा, चारशे लोकांकरिता हॉल व दोन हजार लोकांच्या क्षमतेचं लॉन, हे सगळं मिळेल एकाच ठिकाणी आमच्या लकी हॉटेलमध्ये. व्हेज की नॉन व्हेज, तुमच्या आवडीचा प्रत्येक स्वाद आमच्याकडे खास मेन्यू मध्ये. तोंडाला पाणी सुटेल असे स्टार्टर पासून ते स्वीट्स, सगळं काही एका ठिकाणी. आमच्या रूम्स म्हणजे तुमचं दुसरं घर. प्रशस्त जागा, स्वच्छ वातावरण आणि चोवीस तासांची सोय. इथे थांबलं की प्रवासाचा थकवा क्षणात नाहीसा होतो. आमचा पत्ता अहिल्यानगर, कर्जत, जिओ पेट्रोल पंप जवळ, राशीन रोड, तिरुपती नगर. आठवणी कायमच्या होतात ठिकाण योग्य असेल तर. म्हणूनच आजच बुक करा आमचं लकी हॉटेल.
अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत व जामखेड तालुक्यातील जनतेसाठी आज ऐतिहासिक निर्णय झाला आहे. कर्जत येथे सत्र न्यायालयाला मान्यता मिळाली आहे. ॲडव्होकेट कैलास शेवाळे, कर्जत तालुका बार असोसिएशनचे अध्यक्ष यांनी ही माहिती दिली आहे. कर्जत व जामखेड तालुक्यातील नागरिकांसाठी ऐतिहासिक क्षण आज या ठिकाणी आला. उच्च न्यायालयाने अखेर या दोन्ही तालुक्यांसाठी सत्र न्यायालय स्थापन करण्यास मान्यता दिली आहे. कर्जत येथे सत्र न्यायालय सुरू होण्याचा मार्ग आता आज मोकळा झाला असून छत्तीस वर्षांचा संघर्ष अखेर या ठिकाणी संपला आहे. या निमित्ताने कोण काय म्हणाले आपण या ठिकाणी जाणून घेऊया. कशा पद्धतीने ह्या ऐतिहासिक निर्णयाचं सर्वांनी स्वागत केलं आहे.
म्हणजे साधारण ही जी मंजुरी आहे याच्यामध्ये दोन तीन टप्पे येतात. एक तर हायकोर्टाने टेक्निकल सँक्शन जे दोन वर्षापूर्वी दिलं की कर्जत जामखेडसाठी स्वतंत्र सत्र आणि जिल्हा न्यायालय स्थापन करण्यात, ही सँक्शन दोन वर्षापूर्वीची आहे. त्यानंतर त्याच्या प्रक्रिया, इमारत उपलब्ध आहे का, हे आहे का, ह्याची पाणी त्याची पाणी, क्वार्टर वगैरे सगळे या सगळ्या प्रोसेसमधून जाऊन नंतर परत आता फायनली शेवटची मंजुरी परत हायकोर्टाची आहे. याच्यामध्ये बागासाहेबांनी सांगितलं, गुंजाळ साहेबांनी सांगितलं, फारसा इतिहासामध्ये जायची काय आवश्यकता नाही आहे, कारण आता इतिहासापेक्षा भविष्याकडे बघितलं पाहिजे. कुठलंही यश बराच कोणी मला लढा दिला, कोणी प्रयत्न केले, काय सगळं ठीक आहे, आपापल्या पद्धतीने आपण प्रयत्न केले, त्याला यश आलं.
कर्जत या ठिकाणी कर्जत आणि जामखेड तालुक्यासाठी सत्र न्यायालय सुरू करण्याबाबत आमचा वकील संघ आणि जामखेड वकील संघ एकोणीसशे एकोणनव्वद सालापासून या ठिकाणी स्थापनेबाबत प्रयत्न करत होता. त्याला वेळोवेळी जागेच्या अडचणी आल्या होत्या, परंतु हायकोर्टाने तारीख शुक्रवारी संध्याकाळी साडेपाच वाजता कर्जत आणि जामखेड या दोन्ही तालुक्यासाठी कर्जत या ठिकाणी सत्र न्यायालय सुरू करण्याबाबत मंजुरी दिलेली आहे आणि त्याप्रमाणे त्यांनी मंजुरीचं पत्र हे महाराष्ट्र शासनाकडं पुढील कारवाईसाठी पाठवलेलं आहे. पुढच्या काही कालावधीमध्ये महाराष्ट्र शासनामार्फत त्याची आस्थापना, कर्मचाऱ्याची नेमणूक, त्यांची पगाराच्या बाबत मंत्रिमंडळाची मान्यता घेऊन या ठिकाणी थोड्या दिवसामध्ये कर्जत या ठिकाणी कर्जत आणि जामखेड या दोन्ही तालुक्यासाठी सत्र न्यायालय सुरू करण्याबाबत महा हायकोर्टाने मंजुरी दिलेली आहे. याबाबत हाय आमच्या कर्जत वकील संघाचे माजी जेवढे अध्यक्ष आहेत, सर्व सदस्य आहेत, त्यांनी सगळ्यांनी पाठपुरावा केलेला आहे आणि गेल्या दोन वर्षापासून माझी या ठिकाणी मी कर्जत तालुका अध्यक्ष म्हणून काम करतो आहे. दहा बारा दोन हजार तेवीस रोजी कर्जत या ठिकाणी आपण सिनियर डिव्हिजन कोर्ट या ठिकाणी चालू झालेला आहे आणि आता फक्त सत्र न्यायालयाची अडचण होती, ती सुद्धा हायकोर्टाने आता ती मंजूर केलेली आहे. त्यामुळं कर्जत आणि जामखेड या तालुक्यातील सर्वसामान्य पक्षकारांना जामखेडवरून फार नायगाव वंजरवाडीमधून एकशे तीस किलोमीटरवरून श्रीगोंद्याला जावं लागत होतं, ती अडचण संपूर्ण पूर्ण होणार आहे आणि कर्जतला त्यांना चाळीस किलोमीटरवरती त्यांना सत्र न्यायालय या ठिकाणी मिळणार आहे. आणि म्हणून ही पक्षकारांच्या सोयीसाठी हे महाराष्ट्र शासनाने किंवा हायकोर्टाने हा निर्णय दिलेला आहे. या निर्णयाच्या नंतर शासनाने हा प्रस्ताव केल्यानंतर आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय राधाकृष्ण विखे पाटील, आपल्या तालुक्याचे आमदार, विधान परिषदेचे आमदार माननीय राम शिंदे साहेब सभापती महाराष्ट्र विधान परिषद यांनीसुद्धा या प्रश्नासंदर्भात लक्ष देऊन पाठपुरावा आम्हाला केलेला आहे, मदत केलेली आहे आणि पुढच्या काळामध्ये त्यांची मोठ्या प्रमाणात आम्हाला पर म मदत या ठिकाणी लागणार आहे. आणि म्हणून या निवडणूक या स्थापनेबाबत आपण सर्वांनी सगळ्यांच्या सहकार्याने ही कोर्ट लवकरात लवकर सुरू करण्याबाबत सगळे आपण प्रयत्न करू या असे या ठिकाणी आपल्याला सांगतो.
निर्णय आहे हायकोर्टाचा, न्याय आपल्या दारी, तो या ठिकाणी खरोखरच म्हणता येईल की कर्जत तालुक्याला आणि जामखेड तालुक्यासाठी सेशन कोर्ट दिलं, त्यामुळे खरोखरच न्याय आपल्या दारी आलेला आहे. त्यामुळे आम्हाला खूप मोठा आनंद झाला आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की जिचा श्रीगोंद्याला आम्हाला जावं लागत होतं, पक्षाला जावं लागत होतं, त्याचा खूप मोठा त्रास होता. तो त्रास इथनं पुढं पक्षकारांचा आमचा वाचणार आहे. त्यामुळे मी आमचे शेवाळे साहेब अध्यक्ष कर्जत बारचे, तसेच यापूर्वीचे अध्यक्ष आणि सर्व सदस्यांचे मी आभार मानतो.
आज कर्जत या ठिकाणी जिल्हा व सत्र न्यायालय कोर्टाची स्थापना होण्याबाबत माननीय उच्च न्यायालय मुंबई यांच्याकडून प्रशासकीय मान्यता मिळालेली आहे. त्याबद्दल आज कर्जत वकील संघाने या ठिकाणी जोरदारपणे आनंदोत्सव साजरा केलेला आहे. आमचं एकोणीसशे एकोणनव्वद सालापासूनचं जे स्वप्न होतं सेशन कोर्टाचं, ते या ठिकाणी पूर्ण झालेलं पाहावयास मिळत आहे. आणि लवकरच कर्जत आणि जामखेड या दोन तालुक्यां तालुक्यासाठी आपल्या कर्जत या ठिकाणी सेशन कोर्ट लवकरात लवकर सुरू कसं करता येईल याबाबत आता पुढील पाठपुरावा चालू राहील. आणि यासाठी आमच्या कर्जत वकील संघातील सर्व सदस्य, सर्व कार्यकारिणी यांचा त्यामध्ये निश्चित चांगल्या प्रकारे सहभाग राहील अशी या ठिकाणी ग्वाही देऊन मी थांबतो.
आज जो आनंदोत्सव साजरा होत आहे ते एकोणीसशे एकोणनव्वद सालपासून जे स्वप्न होतं संपूर्ण कर्जत तालुका वकील संघाचं ते पूर्ण होत आहे. खऱ्या अर्थाने खूप आनंद होत आहे. या यशामध्ये संपूर्ण मागील सर्व अध्यक्ष, कार्यकारिणी आणि आत्ताचे सर्व बार सदस्य यांच्या या संघर्षामुळं आणि पाठपुराव्यामुळं हे यश आलेलं आहे. त्यामध्ये संपूर्ण बारचं सहकार्य लाभेल आणि यापुढेही लाभेल अशी आशा व्यक्त करतो.
हायकोर्टाने न्याय दिलेलाच आहे, परंतु आता जो महत्त्वाचा प्रश्न पुढे जो राहिला तो शासनाकडे राहिला. आपल्या तालुक्याला दोन आमदार आहेत, त्या दोन आमदार आणि एक पालकमंत्री यांनी ह्या प्रयत्नाला अधिक जोर देऊन दोन आमदार असल्यामुळं आमचा ताबडतोब तातडीने प्रश्न हा मार्गी लागावा एवढीच अपेक्षा.
सर्वप्रथम क कर्जत वकील संघाचे या ठिकाणी स्वागत करतो, अभिनंदन करतो. खरंच बरेच वर्षाची जी प्रतीक्षा होती आमची, ते आज आम्हाला आज त्या स्वरूपात मिळालेले आहे. आम्ही अगदी आज फटाके वाजवून आणि पेढे वाटून या ठिकाणी जे काही एडी जे आम्हाला मिळाले आहेत त्याबद्दल आम्ही या ठिकाणी आनंद उत्सव सगळ्या वकील बंधूंनी या ठिकाणी साजरा केलेला आहे. आणि खरंच आम्हाला इथून पुढची जी प्रोसिजर आहे ते आम्ही निश्चितच लवकरात लवकर एडी जे कसं चालू होईल याची आम्ही लवकरात जबाबदारी घेणार आहोत. धन्यवाद.
आज या ठिकाणी जिल्हा व सत्र न्यायालय या ठिकाणी मंजुरी मिळाली.
अण्णा बोलले असतील.
प्रदीर्घ वर्षानंतर, खूप दिवसानंतर आज या ठिकाणी मंजुरी मिळाल्यानंतर सर्व वकील संघाने मिळून खूप या ठिकाणी आनंदोत्सव साजरा केला आहे. आज या ठिकाणी खरं पाहिलं तर आमचा एक सणच म्हणता येईल. खरं पाहिलं तर आज आमच्या बारचे अध्यक्ष सन्माननीय श्री शेवाळे अण्णा यांच्या मार्गदर्शनाखाली आणि यांनी अथक अथक परिश्रम घेतल्याच्या नंतर या ठिकाणी मंजुरी मिळाली. त्याबद्दल मी सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो आणि त्याचा भविष्यात आम्ही ज्युनियर लोकांना, आम्ही ज्युनियर वकील लोकांना जो नव्याने आता उभारी घेऊ पाहतात ह्यांना भविष्यात खूप मोठा फायदा होणार आहे. त्याबद्दल आम्ही अण्णांचं सर्वांच्या वतीनं आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो.
खऱ्या अर्थानं आज हायकोर्टानं आम्हाला जे ईडीजेची परवानगी दिलेली आहे, जी मंजुरी दिलेली आहे, त्याबद्दल आम्ही सर्व ज्युनियर वकील लोक त्यांचे हार्दिक अभिनंदन करतो. आणि यासाठी ज्यांनी अथक प्र परिश्रम केले असे आमच्या बारचे अध्यक्ष कैलास अण्णा शेवाळे साहेब यांनी आमच्या आम्ही जेवढे ज्युनियर आहेत आमच्या पारड्यात एक बहुमोल माप टाकले, कारण आमचा ज्युनियरशिपचा काळ आहे. यात आम्हाला एडीजे कोर्ट कसं काम करतं, काय काम करतं, त्याच्या पुढे प्रोसिडिंग कशी चालती हे आमच्याच तालुक्यात आमच्याच मॅटरच्या अनुषंगानं शिकायला भेटणार आहे. हे एक आमच्यासाठी सुवर्णक्षण आहे आणि याचा पाठपुरावा आमच्या अध्यक्षांनी यथोचितरित्या केलेला आहे, काही काटकसर त्यात ठेवली नाही. याबद्दल मी प्रथमतः त्यांचं अभिनंदन करतो, नंतर आमच्या सर्व वकील संघाच्या बॉडीचं अभिनंदन करतो, कारण ज्युनियरशिपच्या काळात ही गोष्ट आमच्या जिल्ह्यात राहून आमच्या सिनियर लोकांकडून डिस्ट्रिक्ट कोर्टात शिकायला भेटणं ही आमच्यासाठी खूप मोलाची गोष्ट आहे, कारण ही शिदोरी आम्हाला आमच्या आयुष्यभर जाणार आहे आणि आमच्या सुरुवातीच्या काळात ही घटना घडली. छत्तीस वर्षाचा प्रवास आज इथं पूर्ण झाला आहे. याबद्दल मी सगळ्यांचे अभिनंदन करतो आणि थांबतो.
या सर. आज खरोखर अ, अभिमानाचे आणि अ, याची अ- अभिमान वाटतो की कर्जत वकील संघामध्ये अ, जो अ, जिल्हा सत्र न्यायालय हे मंजूर झालेले आहे. हायकोर्टाने अ, संमतीपत्र दिलेले आहे, मंजुरीपत्र दिलेले आहे. फक्त आता शासन दरबारी आमचेच अ, कर्जत तालुक्याचे अध्यक्ष माननीय श्री कैलास अण्णा शेवाळे यांनी भरपूर असा अ, प्रयत्न केलेला आहे. आणि अ, तसं पाहिलं गेलं तर अ, अण्णा अ, राजकीय अ, जीवनात पण अ, अध्यक्षपद बी जे पीचं काम करतात, त्याच्यामुळे त्यांना त्यांचंही अ, त्यांच्याकडून पुढचं काम लवकर होईल. त्यामुळे अ, आज आम्ही पेढे वाटप करून आणि फटाके वाजवून स्वागत केलेलं आहे.
अध्यक्षपदी नियुक्ती झाली होती. माझ्या माहितीप्रमाणे त्यांची कर्जत तालुक्यासाठी महाराष्ट्र नोटरी असोसिएशनच्या वतीनं कर्जत तालुक्याच्या अध्यक्षपदी निवड झालेली आहे. त्याबद्दल मी त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो. आणि आमचे सहकारी ॲडव्होकेट मोगल साहेब हे महाराष्ट्र नोटरी असोसिएशनच्या जिल्हा उपाध्यक्षपदी नियुक्ती झाली, त्यांचंही या प्रसंगी मी खूप खूप अभिनंदन करतो. या ठिकाणी मला जी काही बोलण्याची संधी दिली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि थांबतो.
त्यांचे त्यांचे अ, अण्णांची नोटरीच्या तालुका अध्यक्षपदी तर मोगल साहेबांची उपाध्यक्षपदी जिल्हा निवड झाल्याबद्दल त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो. आणि बारने जे त्यांचा सत्कार ठेवला त्यासाठी सगळे उपस्थित राहिले, त्या सगळ्या वकील बांधवांचं मी आभार मानतो.
आले आहेत, आले आले आहेत. हम्म.
आणि सर्वप्रथम आभार मानतो की पत्रकार बंधूंचं, की ज्यांनी जे आज आमच्यासाठी ते उपस्थित राहिले, त्यांनी आम्हाला वेळ दिला. आणि ते एक अ, स्तंभापैकी त्यांचं एक मोठं काम असतं की वकील आणि पत्रकार हे ज्यावेळेस एकत्र असतात त्यावेळेस ते न्याय देण्याचं पण काम आणि लोकांपर्यंत पोहोचण्याचं पण काम हे पत्रकार बंधूंकडूनच होतं. आणि त्यांचे पण मी इथं अ, आभार मानतो. इथून पुढच्या सर्व कार्यक्रमाला त्यांनी उपस्थित राहून आम्हाला सहकार्य करावे अशी त्यांची अपेक्षा व्यक्त करतो.
की छत्तीस वर्षाचं स्वप्न या ठिकाणी पूर्ण झाले आणि आनंदामध्ये सर्व वकील संघाचे कार्यकारिणीचे सर्व सदस्य, अध्यक्ष, पदाधिकारी या ठिकाणी सहभागी झाले. आता न्यायालय या ठिकाणी आचारसंहिता आहे आणि पुढील काळामध्ये पाठपुरावा करून लवकरच कर्जतमध्ये सत्र न्यायालय सुरू होणार आहे आणि त्या आनंदाने या ठिकाणी सर्वजण सहभागी झालेत आपल्याला पाहावयास मिळेल. G news चॅनलसाठी गणेश जेवरे, अहिल्यानगर.
स्वप्न तुमचं, दागिने आमचे. कर्जत शहरातील एक विश्वासार्ह सुवर्ण दालन म्हणजेच एस सी शेलार ज्वेलर्स. सोने, चांदी आणि हिऱ्याचे दागिने मिळण्याचं एकमेव ठिकाण. शुद्धतेची हमी, नवनवीन डिझाईन्स, परंपरेचा आधुनिक स्पर्श, सर्व दागिने हॉलमार्क प्रमाणित. संपर्क ए सी शेलार ज्वेलर्स, मराठी मुलांच्या शाळेसमोर, बाजारतळ रोड, कर्जत. अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चोपन्न पासष्ट पासष्ट आणि नव्वद शहाण्णव चौऱ्याण्णव अठ्ठ्याहत्तर अकरा.